चला नमस्कार सर्वांना नमस्कार. रेग्युलर ग्रामसेवक भरतीचं लेक्चर आपलं आजपासून आता कंटिन्यू असणार. कंटिन्यू म्हणजे रेग्युलर. हा, जे 12वी पास आहेत आणि ज्यांचं 12वीला एक 60% आहेत अशानेच ग्रामसेवकचं हे जे काय लेक्चर आहे ते जॉईन करावं, किंवा कृषी रिलेटेड ज्यांचा डिप्लोमा झाला आहे त्यांनी जॉईन करू, बाकीच्यांनी येण्याचा काय अर्थ नाहीये. ठीक आहे, कारण तुमची ग्रामसेवक भरतीसाठी पात्रता 12वी पास आहे, त्यात तुम्हाला 12वीला 60% असणं गरजेचं आहे, त्यात तुमचं MSCIT complete असावं. ठीक आहे, या गोष्टी असतील तर तुम्ही सगळेजण इथे जॉईन व्हा. ठीक आहे, चलो आजपासून रेग्युलर ग्रामसेवक भरती संदर्भामध्ये लेक्चर असणार रेग्युलर, रोज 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 डेली. ठीक आहे, चलो <clears throat> चला बघूया कोण कोण आले लाईव्ह. ठीक आहे, ओके, चलो घेतो तुमचे क्वेश्चन. पहिला क्वेश्चन तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. हा क्वेश्चन पाहण्याअगोदर तुम्हाला महत्वाचं एक अपडेट द्यायची. एक सेकंद ना, हा चलो बघा, जे कोणाला ग्रामसेवकची बॅच जॉईन करायची असेल तुमचा संपूर्ण तांत्रिक घटक आणि टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही घेऊ, पण तांत्रिक घटक तुमचा 990 रुपये फीस ठेवली, पात्रता 12वी पास, त्याच्यात 12वीला 60% आणि त्याच्यासोबत तुमचं MSCIT असेल तरच ही बॅच जॉईन करा. ठीक आहे, हा नंबर दिलेला आहे तुम्हाला, या नंबरला काही प्रश्न असतील तर कॉन्टॅक्ट करा. हे आपलं ऍप आहे, श्री अकॅडमीचं ऍप आहे, प्ले स्टोअर मध्ये जाऊन डाउनलोड करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिली आहे, तिथून सुद्धा डाउनलोड करू शकता. ओके, चला घेऊया पहिला क्वेश्चन. बघा क्वेश्चन काय आहे, नंबर 1 चा क्वेश्चन. चल ठीक आहे, तृणधान्य पिकाच्या तुलनेत फळ पिकापासून काय, तृणधान्य पिकाच्या तुलनेत फळ पिकापासून टिंब टिंब. आता खाली 4 ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. अधिक आर्थिक लाभ मिळतो. बघा तृणधान्य पिकाच्या तुलनेत फळ पिकापासून अधिक आर्थिक लाभ मिळतो, अधिक कंपोस्ट खत मिळतं, अधिक चारा मिळू शकतो आणि लवकर उत्पन्न मिळू शकतो. चला पटकन दिशे उत्तर द्या. <coughs> नक्की नक्की टेच इंडियावाल्याने कमेंट केली की आलेले प्रश्न घ्या. उद्यापासून रेग्युलर तुमचं IBPS जे काय तुम्हाला क्वेश्चन विचारले मागचे आहेत आपल्याकडे ते पण मी रेग्युलर घेतो, रोज रेग्युलर लेक्चर असणार, आपली काळजी करू नका त्याची. ठीक आहे, चलो चलो <coughs> काय तर तृणधान्य पिकाच्या तुलनेत फळ पिकापासून काय अधिक त्या ठिकाणी आर्थिक लाभ मिळतो, हे तुमचं करेक्ट ऑप्शन क्रमांक 1 आहे. चला कोणी कोणी उत्तर दिलं होतं, तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करता जे काय असेल ते. ओके चलो ठीक आहे, ब आहे नाही, 1 नंबर आहे, आर्थिक कंपोस्ट खत मिळतं का नाही, तृणधान्य पिकाच्या तुलनेत फळ पिकापासून काय तर तुम्हाला नगदी पीक आहे ना, फळ पीक म्हणजे त्यातून आर्थिक तुम्हाला लाभ मिळतो. कंपोस्ट खत मिळतं का फळ पिकापासून? नाही. अधिक चारा मिळू शकतो का? नाही. लवकर उत्पन्न मिळू शकतं का? तर हे आहे, पण आर्थिक लाभ जास्त आहे. ओके चला, हा हे 4 नंबरचा ऑप्शन नसणार आहे बरं का, लवकर उत्पन्न मिळू शकत नाही कारण तृणधान्य बी लवकर येतात, तसं काय नाही त्याचं. चला पुढचा <coughs> प्रश्न, हा एक महत्वाचा, हा तुमचा मागचा IBPS ने विचारलेला प्रश्न आहे. मागची जी आपली आता झालेली जी काय ग्रामसेवक भरती ते विचारलेला प्रश्न, फैजाबाद जे उत्तर प्रदेशमध्ये इथं टिंब टिंब कोरडवाहू फळ झाडाचं संशोधन केंद्र आहे. दिसतंय का तुम्हाला प्रश्न पूर्ण? ओके, चला काय टेक्निकल विषय असेल सर, काय कसा किती अभ्यास करावा येणार व्हिडिओ बनवा. ठीक आहे, ग्रामसेवकचे 2-3 व्हिडिओ घेतले, मी सांगतो तुम्हाला कसे प्रश्न आलेले, मागचे पण बघून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चलो. फैजाबाद उत्तर प्रदेश इथं टिंब टिंब या कोरडवाहू फळ झाडाचं संशोधन केंद्र आहे. मग बोराचं संशोधन केंद्र आहे का, आवळ्याचं संशोधन केंद्र आहे का, चिंचाचं संशोधन केंद्र आहे की जांभळाचं संशोधन केंद्र आहे? कशाचं आहे? कुठं? फैजाबाद उत्तर प्रदेश इथं आवळा, हे जे आवळा आहे ह्या आवळ्याचं संशोधन केंद्र आहे. पण काय कोरडवाहू आवळा या फळ झाडाचं संशोधन केंद्र कुठे आहे? तो फैजाबाद उत्तर प्रदेश. हा तुमचा मागच्या IBPS ने विचारलेला क्वेश्चन, म्हणजे काही क्वेश्चन आपण मागचे रिपीट झालेले सुद्धा घेतो बरं का. ओके, चला. इतर पिकांच्या तुलनेत बघा, इतर पिकाच्या तुलनेने फळ पिकांचे उत्पन्न मिळवायचा बऱ्याच कालावधी लागतो, तथापि याची काहीशी भरपाई मुख्यतः खालीलपैकी एका बाबीने करता येते. तर खालीलपैकी कुठल्या एका बाबीने करता येते? तुमच्याकडे 4 ऑप्शन दिलेले आहे. ठीक आहे, तर बघा मशागत खर्चात काटकसर करून, मजुराऐवजी बैलाचा वापर करून, ठिबक सिंचन संच बसवून किंवा फळबागेत आंतरपिके घेऊन. बघा, इतर पिकाच्या तुलनेने फळ पिकाचं जे उत्पन्न आहे ते मिळवण्यात बराच कालावधी लागतो. आता कालावधी जास्त असतो फळ पिकामध्ये, मग काय तथापि याची तुम्हाला भरपाई करायची असेल तर तुम्ही काय करू शकतात, मशागत खर्चात काटकसर करताय का, तर मग तुमचं फळ पिकामध्ये तेवढं उत्पन्न मिळणार नाही, त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही. मजुराऐवजी बैलाचा वापर करता, जिथं करायचं यूज करू शकता, पण सगळ्या ठिकाणी आहे का नाही. ठिबक सिंचन बसून तर जिथं गरज तिथं लावू शकता, सगळ्या ठिकाणी यूज नाही. तर फळबागेमध्ये तुम्ही काय करू शकता, आंतरपीक घेऊन तुमचं जे काही उत्पन्न आहे ते वाढवू शकतात किंवा त्याला हे काय करू शकता, भरपाई करू शकता. एखादं फळ पीक आहे, साधारणतः एक त्याला 9 महिने, 12 महिने, 2 वर्ष, 4 वर्ष कालावधी येतं ते. ठीक आहे, मग त्यात तुम्हाला उपाय काय आहे, तुमचं उत्पन्न किंवा भरपाई करून घ्यायचा, आंतरपीक घ्या त्याच्यामध्ये सरळ समोर, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं 4 करेक्ट आहे. ओके, चलो. आणि आपला नंबर दिलेला आहे, तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्या नंबरला तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चलो. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या एका फळाची उत्पादकता म्हणजे हेक्टरी उत्पन्न इतर बऱ्याच प्रगत राष्ट्राच्या तुलनेने अधिक आहे? केळीचं, संत्रीचं, द्राक्षेचं का पेरूचं? चला उत्तर देत राहता तुम्ही. चला चला पटकन दिवशी उत्तर द्या. चल, 4 नंबरचा क्वेश्चन आहे. चल काय, तर बघा महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या एका फळाची उत्पादकता म्हणजे हेक्टरी उत्पादन हे काय माहिती का इतर बऱ्याच प्रगत राष्ट्राच्या तुलनेमध्ये अधिक आहे. मग कशाचं? केळीचं आहे, संत्रीचं आहे, द्राक्षाचं का पेरूचं? तर द्राक्ष हे जे आहे या द्राक्षाचं उत्पन्न जे आहे हेक्टरी हे इतर बऱ्याच राष्ट्राच्या तुलनेत, प्रगत राष्ट्राच्या तुलनेत काय अधिक आहे. तर कुठलं आहे ते? द्राक्षाचं, लक्षात ठेवा. ओके, पर्याय क्रमांक क उत्तर आहे. तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा. ठीक आहे, बघतोय कमेंट उत्तर जे आहे तर कमेंट करत जा तुम्ही, चुकलं हरकत नाही. आता बघा, कांचन, कृष्णा, फ्रान्सिस आणि चकया या खालीपैकी कोणत्या कोरडवाहू फळाच्या जाती आहे? मला ऑप्शन दिलेला काय? कांचन, कृष्णा, फ्रान्सिस आणि चकया अशा तुम्हाला 4 जाती दिलेल्या आहेत. या खालीपैकी कोणत्या कोरडवाहू फळाच्या जाती आहेत? आवळ्याची जात आहे का, चिंचाची जात आहे का, बोराची जात आहे का, जांभळाची जात आहे? चला ऑप्शन मध्ये पर्याय द्या, पटपट पट करून द्या. चलो ओके ठीक आहे. तर कशाची जात आहे ती? आवळा. आवळा हे जे पीक आहे याचं संशोधन केंद्र कोरडवाहू तुम्ही पाहिलं कुठं आहे? तर कांचन, कृष्णा, फ्रान्सिस आणि चकया या आवळ्याच्या जाती आहेत, लक्षात ठेवा. मागच्या वेळेचा क्वेश्चन आहे तुम्हाला याच्यावर आवळ्यावरती विचारलेला. ओके, जांभळाची नाही ती, आवळ्याची जात आहे. आवळा, आवळा जांभळ नाही, आवळ्याची जात आहे. ओके, पर्याय क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. हा ठीक आहे, उत्तर द्या, चुकलं हरकत नाही, पण उत्तर देण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमचं इथं चुकलं लक्षात येऊन जाणार आहे. त्याचं उत्तर आपण जांभळ दिलं होतं, त्याचं आवळा होतं, परीक्षेत आलं लक्षात राहून जाईल. ओके चलो 6 नंबरचा क्वेश्चन. केशर ही मराठवाडा व विदर्भ या भागामध्ये घेतली जाणारी फळाची जात आहे. कशाची जाते मग ती? मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात घेतली जाते. आंब्याची जाते, केळाची जाते, संत्र्याची जाते की मोसंबीची जाते? चला पटकन दिशी करून द्या. 6 नंबरचा क्वेश्चन आहे. कशाची? तर बघा सगळ्यांना माहिती आहे केसर. काय रे आपल्याकडे जास्त कुठे भेटतं? केसर आंबा भेटतो. तर मराठवाडा आणि विदर्भ या भागात घेतली जाणारी फळाची सगळ्यात मोठी जात ही केशर आहे. ती कशाची जात आहे केसर? ही आंबा या आंब्याची जात आहे केसर, लक्षात ठेवा. आंबा तुम्ही पाहिलं असेल सगळ्या गाड्यावर हे आंबे तुम्हाला भेटतात आपल्या इकडे. ओके चला पुढचं. कापा. काय? कापा व बरका या टिंबटिंब फळझाडाच्या जाती आहे. कोकम, काजू, फणस की जांभूळ? उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा. चला उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा. चला पटकन उत्तर द्या.
कशाच्या आहेत? तर कापा आणि बरका ह्या फणसाच्या जाती आहेत. कशाच्या आहेत? फणसाच्या जाती आहेत तुमच्या कापा आणि बरका. बरका कापा, फणसाला कापा बरका. ओके, फणसाला कापा बरका तुम्ही शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा. दोन जातीचे फणसाला कापा बरका. कशा जाती आहेत त्या? फणसाच्या जाती आहेत. 8वा नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती फळझाडे ही कोरडवाहू फळझाडे या गटामध्ये मोडतात? आता कोरडवाहू फळझाडे कशाला म्हणतात? त्याच्यामध्ये केळी येतं का रे बाबांनो? अजिबात येणार नाहीये. ठीक आहे, त्याच्यात आंबा येतं का? संत्री येतं का? मग या गटातली कुठली येते? चला पटकन दिवशी कमेंट करून द्या, पटकन कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट चेक करतो मी तुमच्या. चला तर बघा, कोरडवाहू फळझाडे म्हणतात. केळीला पाणी लागते रे बाबांनो, ठीक आहे, येत नाही, एक गेलं. संत्री मोसंबी पाण्याचं आहे, कोरडवाहू फळझाडे त्याला म्हणणार नाहीत. पेरू चिक्कू शक्य आहे, पण पेरूला चिक्कू नाही. तर मग तुमचं बोर आहे हे कोरडवाहू फळझाड आहे आणि आवळा सुद्धा त्याच प्रकारचा आहे. म्हणजे तुमचं ऑप्शन 3 आहे, ज्यांना कोरडवाहू फळझाडे म्हणतात, बोर आणि आवळा यांना. चला कोणी कोणी उत्तर दिले? उत्तर देत चला दादांनो. चला ओके, 9 नंबरचा क्वेश्चन आहे, या फळांच्या बियापासून व्यावसायिक पातळीवर तेलाचं उत्पादन केलं जातं. ठीक आहे, कशाच्या बियापासून रे भाऊ? जांभळाच्या बिया आहेत का, काजूच्या बिया आहेत, कोकमच्या बिया आहेत का फणसच्या? चला मला याचं उत्तर द्या पटकन दिशी. चलो चला, कशाच्या बिया आहेत? तर कोकम. या कोकमच्या बियापासून काय केलं जातं? व्यावसायिक पातळीवर तेलाचं उत्पादन केलं जातं. जांभळ नाही, काजू नाही, फणस नाही, तर कोकम लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ओके, शुगर बेबी, त्यानंतर आसाही, बघा शुगर बेबी, आसाही, यमाटो, आर्का माणिक, ठीक आहे, आणि आर्का ज्योती सोबत दुर्गापूर मिठा या खालीलपैकी कोणत्या फळाच्या जाती आहेत? नावं बघा, sugar baby, Asahi, Yamato, Arka Manik, Arka Jyoti आणि दुर्गापूर मिठा या खालीलपैकी कोणत्या फळाच्या जाती आहेत? जे तुम्हाला 4 फळं दिलेली आहेत खालीलपैकी. चला, बीटाच्या जाती आहेत का, द्राक्षाच्या आहेत, कलिंगड आहेत की टरबूज आहे? चला पटकन दिवशी उत्तर द्या, चुकू द्या, तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, कारण हे प्रश्न जाती <coughs> थोडे अवघड आहेत. तर यावरती खूप सारे प्रश्न आपण घेणार आहोत. आपली बॅच घेतली नसेल तर बॅच सुद्धा जॉईन करा, तिथं सगळे तांत्रिक घटक घेणार आहे. तर कशाची? कलिंगडाची जात. काय ह्याच्या शुगर बेबी, असा यमाटो, आर्का माणिक, आर्का ज्योती आणि दुर्गापूर मिठा ह्या कलिंगडाच्या जाती आहेत, लक्षात ठेवा. पुढचा कोरडवाहू फळझाडे अगदी हलक्या पडीक जमिनीतही येऊ शकतात, याचं एक महत्वाचं कारण. आता हे कोरडवाहू फळझाडे हलक्या पडीक जमिनीत येतात, त्याचं नेमकं कारण काय आहे? तुमच्याकडे चार ऑप्शन दिलेले आहे, त्या चार ऑप्शन पैकी कारण. चलो, एक नंबर, या झाडांची सोटमुळे जमिनीत खोलवर जाऊन पाण्याचा शोध घेऊ शकतात. बरोबर आहे, सोटमुळे जमिनीत खोलवर जातात आणि ते पाण्याचा शोध घेतात. दोन नंबरचं बघूया, ही झाडे खुरटी असल्यामुळे त्यांना अन्नद्रव्य कमी लागतात. अजिबात चुकीचं आहे, अन्नद्रव्य कमी लागत नाही हे चुकीचं आहे. ठीक आहे, या झाडांच्या पानाच्या विशिष्ट रचनेमुळे बाष्पीभवन कमी होतं. असं नाही ना बाबा, काय बाष्पीभवन झाडाची काय रचना तशी आहे काय कमी होण्यासाठी? अजिबात नाही. या झाडाची पाण्याची गरजच मुळात कमी असतं, असं झाड नाही की त्या पाण्याची गरज कमी असते. तर मग नंबर 1 तुमचा करेक्ट आहे. या झाडाची सोटमुळे जमिनीत खोलवर गेलेली असतात, रुजलेली असतात, त्यामुळे ते पाण्याचा शोध घेऊ शकतात. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 तुमचं करेक्ट उत्तर आहे त्या ठिकाणी अ. ओके, चलो पुढचं 12 नंबरचा क्वेश्चन आहे. चलो, आणि शेअर करायचा, ज्यांना ग्रामसेवक भरतीचं बॅच घ्यायचं त्यांना सगळ्यांना शेअर करून द्या. चला, पुसा शरबती, आता याच्यावरून तुम्हाला प्रश्न तुम्हाला कळून गेला असेल. पुसा शरबती, हरामधू, दुर्गापूर मधू आणि अर्का राजहंस या खालीलपैकी कोणत्या फळाच्या सुधारित जाती आहे? कोणते फळ त्या फळाच्या सुधारित जाती आहेत? कलिंगडाची आहे, टरबूज आहे, आंबा आहे की केळी आहे? चला पटकन दिवशी कमेंट करून द्या. कशा जाती आहेत बघा, पुसा सरबती, हरामधू, दुर्गापूर मधू व अर्का राजहंस या खालीलपैकी कशाच्या जाती आहे? चला पटपट कमेंट मध्ये उत्तर द्या. चलो, कशाच्या आहेत? तर त्या टरबुजाच्या जाती आहेत. टरबुजा जाती पुसा शरबती, हरामधू, दुर्गापूर मधू, अर्का राजहंस या टरबुजाच्या जातीत, एवढं लक्षामध्ये ठेवा. पुढचा क्वेश्चन, शीतल, हिमांगी, पुसा संयोग, प्रिया व पॉइंट, बघा पॉइंट सेट या खालीलपैकी कोणत्या फळाच्या जाती आहेत? या कोणत्या फळाच्या जाती आहेत? काकडीची जात आहे, कलिंगडाची, टरबूज की अंजिराची जात आहे? कशाची जात आहे? चला पटकन दिवशी कमेंट करून द्या. चलो, शीतल, हिमांगी, पुसा संयोग, प्रिया, पाइन सेट कशा जाती आहेत? कलिंगड आहे का टरबूज, अंजीर के काकडी आहे? चला, तर कशाचे आहेत? काकडीची जाती आहे. कशा जाती आहेत? काकडीच्या जाती आहेत, लक्षात ठेवा. ओके, दिसतंय आवाज क्लिअर आहे, सगळं क्लिअर आहे? ओके, चलो पुढचा प्रश्न. चलो ठीक आहे.
लॅटिन अमेरिका हे रताळ्याचं मूलस्थान मानलं जातं. हे पीक भारतात आणण्याचं श्रेय टिंबटिंब यांना द्यावं लागतं. बघा कोणाला द्यावं लागतं? रताळ. बघा लॅटिन अमेरिका हे रताळ्याचं मूळ स्थान मानलं जातं. हे पीक भारतात आणण्याचं श्रेय टिंबटिंब यांना कोणाला द्यावं लागतं? डचांना, पोर्तुगीजांना, इंग्रजांना की मुघलांना? मुघलांचा तर काही इथं संबंधच नाही. ठीक आहे, डच आहे का पोर्तुगीज? कुठलं? रताळ्याचं, रताळ आणलेलं आहे, रताळे कोणी? तो पोर्तुगीजला श्रेय द्यावं लागणार. कोणा? पोर्तुगीजांनी आणलेला आहे. पुढचं 15 नंबरचा क्वेश्चन आहे. ॲग्रीफाउंड डार्क, त्यासोबत ॲग्रीफाउंड डार्क रेड, आर्का कल्याण आणि आर्का निकेतन या टिंबटिंबाच्या महत्वाच्या जाती आहेत. कशाच्या जाती बोल? ह्या कांद्याच्या जाती आहेत का? लसूण आहे, बटाटा आहे का टोमॅटो आहे? नेमके कशाच्या जाती आहेत? चला पटकन दिवशी कमेंट करा. चला कोणीच कमेंट नाही करत, कमेंट करत देत जा, सांगायचं उत्तर कुठलं एक. चला कांद्याची जात आहे का ती? <clears throat> लसणाची जात आहे का? तर ह्या तुमच्या कांद्याच्या जाती आहे. आर्किफाउंड डार्क रेड, आर्का कल्याण आणि आर्का निकेतन ह्या कांद्याच्या जाती आहेत. कशा जाती आहेत? कांद्याच्या जाती आहेत. ओके, पुढचं कांद्याचंच आहे. कांद्याची टिंबटिंब ही सफेद जात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने विकसित केलेली आहे. कांद्याची कोणती जात? कुठली? सफेद जात. हा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे राहुरी त्यांनी विकसित केलेले आर्का सफेद, फुले सफेद, राहुरी व्हाईट की ॲग्रीफाउंड व्हाईट? चला पटकन दिवशी उत्तर द्या. कोणी? तर फुले सफेद ही जात आहे जी राहुरी कृषी विद्यापीठाने निर्माण केलेली आहे. ठीक आहे, किंवा विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न, कांद्याची खालीपैकी कोणती जात महात्मा फुले कृषी विद्यापीठाने राहुरीने विकसित केलेली आहे? बघा प्रश्न अगोदरचा बघा, हा बघा अगोदरचा प्रश्न काय आहे तुम्हाला? कांद्याची टिंबटिंब सफेद जात विचारली तुम्हाला. प्रश्न दुसरा, कांद्याची खालीपैकी कोणती जात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने विकसित केली? पर्याय वेगळे, पुसा रेड, अर्का कल्याण, अर्का निकेतन आणि बसवंत 780. चला पटकन दिवशी कमेंट करून द्या. कुठली? पुसा रेड का अर्का कल्याण, अर्का निकेतन की बसमत 780? चला एक नंबर म्हणता, एक नंबर नाही, एक नंबर नाही. चला <coughs> एक नंबर नाही, कोणी आशिष काळे एक नंबर नाही. तर बसवंत 780 कुठल्या? एक सेकंद.
बसवंत 780 ही जात आहे. कशाची? कांद्याची, जी राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केली. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तुमचं 4 करेक्ट उत्तर आहे. पर्याय क्रमांक 4 त्याचं करेक्ट उत्तर आहे. पुढचं, अतिउथळ जमिनीत खालीलपैकी कोणते फळझाड लावणे फायद्याचे ठरेल? जमीन कशी? अतिउथळ जमीन आहे. आवळ्याचं, आवळा, डाळिंब, आंबा की नारळ? चला पटकन दिवशी कमेंट करा. चला, एकच जण आहे कमेंट करतोय, बाकीचे कमेंट करत नाहीत. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. अतिउथळ जमिनी खालील कोणतं फळझाड लावणं फायद्याचं? आवळा ठरेल का, डाळिंब ठरेल का, नारळ ठरेल का? तर आंब्याचं फळझाड आहे हे ते अतिउथळ जमिनीतही लावलं तर ते काय ठरू शकतं? फायद्याचं ठरू शकतं, उत्तम ठरू शकतं. ओके, पुढचा क्वेश्चन. सीताफळ, बोर यासारख्या फळझाडांना उथळ जमीन चालू शकते, तर डाळिंब, पेरू, काजू यासारख्या फळझाडांना जमीन आवश्यक असते. कुठली जमीन आवश्यक बघा, सीताफळ आणि बोर हे उथळ जमीन त्यांना चालते फळझाडांना, परंतु डाळिंब आहे, पेरू आहे, काजू आहे यासारख्या फळझाडांना कशा प्रकारची जमीन लागते? गाळाची जमीन, सखोल जमीन, मध्यम खोल जमीन, मध्यम हा माध्यम झाल्या, मध्यम खोल जमीन आणि डोंगर उताराची जमीन, डोंगर उताराची जमीन. चला पटकन दिवशी कमेंटमध्ये उत्तर द्या. संत्रा, अबे <coughs> संत्रा अगोदर एक जण संत्रा उत्तर दिले, त्याचं संत्रा उत्तर नाही, चित्र संत्र्यात दिलं होतं पण संत्रा उत्तर नाही. तर एक मध्यम खोल जमीन या पिकासाठी आवश्यक आहे, डाळिंब असेल, पेरू असेल आणि काजूसाठी. ओके, मध्यम खोल जमिनीमध्ये हे फळ पिकासाठी आवश्यक असते. पुढचा प्रश्न बघा, चिकन मातीचं प्रमाण अधिक असलेल्या काळ्या कसदार जमिनीत खालीलपैकी कोणतं फळझाड लावणं अधिक उपयुक्त ठरेल? चिक्कू. जमीन कुठली आहे बघा, चिकन मातीचं प्रमाण अधिक असलेली काळी कसदार जमिनीत खालीलपैकी कोणत्या फळझाड लावणं अधिक उपयुक्त ठरेल? चिक्कू लावणं, डाळिंब लावणं, आंबा लावणं की नारळ लावणं? चला याचं कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि रेग्युलर आपले रोज <coughs> याच प्रकारे ग्रामसेवक भरतीचे तुमचे डेली साधारणतः रोज एक 2 तास तुमचं लेक्चर असेल ग्रामसेवकचं, रेग्युलर रोज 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 डेली. चलो ठीक आहे, कुठलं तर चिक्कू. चिकन मातीचं प्रमाण अधिक असलेल्या आणि काळ्या कसदार जमिनीमध्ये चिक्कू फळझाड लावणं अधिक उपयुक्त ठरेल. ओके, आता बघा, ग्रामसेवक भरतीची बॅच साधारणतः एक सुरू केलेली आहे, अनेक जणांनी घेतलेली आहे, कारण फीस खूप 990 मध्ये खूप कमी आहे. तुमचा जो सेक्शन आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे, जो कंप्लीट करून द्यायचा आहे तुम्हाला. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला बॅच घ्यायची असेल ग्रामसेवक भरतीची आणि बॅच नुसती नोट्स घ्यायची तर नोट्स सुद्धा दिलेले आहे. आपलं ऍप आहे श्री अकॅडमीचं, डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला व्हिडिओ मिळतील. त्यासोबत हा नंबर दिलेला आहे 9552629563, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता तुमचे काही प्रश्न असतील तर. तसं तुम्हाला मागचे जे काही IBPS ने क्वेश्चन विचारले ते क्वेश्चन सुद्धा आपण रोज रेग्युलर घेणार आहोत. ठीक आहे, हा थांबतोय मी इथं, कारण 20 क्वेश्चन घेतले. उद्यापासून रेग्युलर तुमचे डेली एक 50 क्वेश्चनचे 2 व्हिडिओ असतील आपले, दिवसामध्ये दोनदा आपण लाईव्ह असणार, रात्रीच्या टाइमला रेग्युलर असणार. ठीक आहे, चला कोणाचं कमेंट काय आहे? ठीक आहे, संत्रा मोसंबी घेतो मी आता. ते जे फळझाड आहे टोटल क्वेश्चन याचे 150 आहेत, आपण 20च घेतलेले. उद्याच्या लेक्चरमध्ये राहिलेले जे काय तुमचे सगळे क्वेश्चन घेतो, काळजी करू नका. ठीक आहे, चला. हा, चिक्कू वगैरे नाही आले आमच्याकडे, चिक्कू कोकणामध्ये, तिकडे कोकणा साईडला परमेश्वर कदम चिक्कू. ओके चलो ठीक आहे, थांबतोय मी. उद्याच्याला रेग्युलर तुमचे लेक्चर होतील, लाईव्ह येऊन जात जा. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यासोबत टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा, तिथं महत्वाचे स्क्रीनशॉट आपण टाकत असतो. ठीक आहे, थांबतो.